पण समय अशी सादर व्हावी किंवा सांगितलेलं काम करणं म्हणजे आज्ञा पाळणं हे कर्तव्य समजून या प्रस्ताविकाला सुरुवात करतो. अशी की भारत ही संतांची भूमी आहे आणि गुरु शिष्य परंपरा हे केवळ भारतामध्येच आहे आणि म्हणून हे जे सनातन तत्वज्ञान जे टिकून राहिलं त्याला एकच कारण की ही परंपरा पाळण्याची नैतिक जबाबदारी पुरातन कालापासून हे अनादी कालामध्ये जसं होतं तसं आपल्यापर्यंत येऊन पोहोचलं, याला एकच कारण की गुरु शिष्य परंपरा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयांचा मुख्य शिष्य. आणि जरी त्यावेळेला एकानी एकाला सांगायची परंपरा होती तरी विशाल दृष्टिकोन ठेवून माऊली ज्ञानोबारायांनी ती प्रतिज्ञापूर्वक नम्रतापूर्वक गुरूंना विनंती करून तो नियम मोडून अनेकांना त्याचा लाभ व्हावा या दृष्टिकोनातून ती परंपरा ज्ञानाची जुनाट खाण ज्याला आपण म्हणतो ते आपल्यापर्यंत येऊन पोहोचली, हे आपलं परमभाग्य. अन्यथा हा मेळ जमला नसता. अनुग्रह देण्याची पद्धत सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे की शंकरांनी पार्वतीला सर्वप्रथम अनुग्रह दिला आणि त्यावेळची जी काही परिस्थिती अनुग्रहानंतरची ती जशीच्या तशी आजपर्यंत आपल्यापर्यंत येऊन पोहोचली, हे आपलं परमभाग्य आहे. आणि Shripad बाबांनी या गोष्टीला अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आणि मोठ्या धाडसाने तोंड देऊन प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्यापर्यंत हे पोहोचवण्याचं भयंकर मोठं काम त्यांनी केलं. आता एवढं सोपं झालंय की जवळजवळ 3.75 लाख आनंद संप्रदायी साधक या महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत. जवळजवळ 2000च्या आसपास कीर्तनकार, प्रवचनकार याचा रोज प्रसार करत आहेत. काही थोड्याफार फरकाने दुधात पाणी मिसळत असतील तर त्यांनी ते तसं न करता जसं आलं तसं फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तो हा माल बाहेर वाहील अशा पद्धतीनं वाटण्यात यावं, तेव्हा कुठे आणखी पुढच्या पिढीपर्यंत हीच परंपरा जशीच्या तशी चालू राहील.
अनेक गोष्टी न पाहिलेल्या न ऐकलेल्या सुद्धा ऐकायला मिळतात. त्या माणसाचा जन्म कधी झाला, तो अनुग्रहित कधी झाला, दुसरी गोष्ट त्याला बोलण्याचा अधिकार केव्हा मिळाला याचा विचार न करता भसाभस बोलणं, त्याच्यावरती नियंत्रण पाहिजे थोडस. म्हणजे आपली जबाबदारी आपण ओळखली पाहिजे, किती बोलावं, नेमकं काय सांगावं, किती सांगावं, याच्याकरता थोडस बंधन जर आपण आपल्याला घालून घेतलं तर संयुक्तिक होईल. अशा तऱ्हेची ही जबाबदारी 1975 सालापासून गाडगे बाबा मी असे 8 जण त्यावेळेला की जेव्हा अतिशय परिस्थिती प्रतिकूल विकृत की आनंद संप्रदाय केव्हाचा केव्हापासून, अरे नाही जीव कुठून आणला यांनी, काय हसतात काय रडतात काय काय एकमेकाला भेटतात काय, अशा तऱ्हेची एकमेकामध्ये कुत्सित आणि द्वेषमूलक अशी परिस्थिती असताना सुद्धा वास्तविक कधी दांडकं पडलं अंगावर त्याची खात्री नाही अशी त्यावेळची परिस्थिती. आता बरं आहे, तर ती परिस्थिती आता नाहीच राहिली. रामविजय, हरिविजय, पांडव प्रताप, जैमिनी अश्वमी, स्वर्गारोहण अशा तऱ्हेचे कितीतरी ग्रंथ आपल्याकडे उपलब्ध आहेत. सप्तसागर आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपलं आयुष्य गेलं तरी सांगायला संपूर्ण आपण शिल्लक राहणार नाही. अशा तऱ्हेचं विपुल असं ग्रंथ भांडार आपल्याकडे आहे. आपण तिकडे वळलं पाहिजे. बलभीम महाराजांच्या अनेक काही चांगली चांगली पुस्तकं, मग जेव्हा आनंद यात्री ग्रंथ निघाला तेव्हा पोपट बाबांना मी त्यावेळेला एक पुस्तक पुरवलं होतं, त्यावेळेची अभंग गाथा होती आणि काही पत्र व्यवहार केलेला असा विशेष पुस्तक. आजही मला वाटतं योगेश्वरीला त्यांचं एक केंद्र आहे तिथं आनंद संप्रदायाचं बलभीम महाराजांचं, आणि तिकडे काही जुनाट पुस्तकं उपलब्ध आहेत. पुण्याला सुद्धा ते झाशीच्या राणीचा एक पुतळा उभा आहे ना, कुठली बाग त्याला म्हणतात, जंगली महाराज रोडला सुद्धा बलभीम महाराजांचा एक मठ आहे, कुटीर आहे. आता त्यांनी हे ठेवलं नाही की जे आता आपल्याला मिळालेलं आहे, त्यांच्या गळ्यात माळ नाही, तुळस नाही, तुळस वर्ज्य, एक मणी कुठं तरी घालतात, तोही त्यांनी बंद केला, हरकत नाही, पण तो तिथं आहे. आणि ज्ञानाची भांडाराची अनेक पुस्तकं या संप्रदायाचे अतिशय एक उत्कृष्ट संत श्रीधर स्वामी, मगाशी सांगितलेले 4-5 ग्रंथ त्यांच्याकडून उपलब्ध झालेले आहेत. त्यांचेच एक बंधू रंगनाथ स्वामी यांनी स्वतः गुरुगीता लिहिलेली आहे आणि ती आपल्या तुमच्या आमच्या करता अतिशय उपयुक्त आहे. बाजारात मिळते, 2.5 रुपये 3 रुपये किंमत आहे आणि एक 6 रुपयाची मोठी पॉकेट डायरी 2.5 रुपये गुरुगीता.
जसं हरिपाठ नित्य नियमानं वाचतो अशी ती गुरुगीता वाचली तर आपल्यामध्ये खूप मोठा बदल होईल आणि या संप्रदायाबद्दल आणि या गुरु परंपरेबद्दल आपल्याला फार मोठा आदर वाटेल आणि तो आतून निर्माण होईल असं मला वाटतं. असो, अनेक आणखी बोलायची संधी.